दरम्यान प्रवीण गायकवाड यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमधून त्यांनी जोरदार हल्लाबोल केलाय. ज्या दीपक काटेनं माझ्यावरती हल्ला केला हा बावनकुळे यांचा निकटवर्तीय आहे असा आरोप त्यांनी केलाय. या हल्ल्याच्या पाठीमागं चंद्रशेखर बावनकुळे यांचा हात असू शकतो असं देखील त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये म्हटलंय.
माझ्यावर हल्ला झाल्यानंतर जर माझ्यावर वंगण तेल जे आहे विषारी ते टाकलं गेलं, माझ्यावर हाणमार झाली, तिथं पळापळी झाली. आपल्याला नीट गांभीर्याने लक्ष घेतलं पाहिजे की मास्टर माइंड असलेल्या बावनकुळे आणि दीपक काटेचं नातं पहिल्यांदा आपल्याला हे करायला लागेल. ते एक विक्टीम आहे, म्हणजे जन्मेजय राजे भोसलेंचा कार्यक्रम सत्काराचा, नागरिक सत्काराचा, मला तिथं बोलवणं, तिथं BJPचा आमदार असणं, तिथं BJP संघ परिवाराचं प्राबल्य असणं, हा पूर्णपणे बावनकुळे यांनी जबाबदारी स्वीकारावी आणि अशा प्रकारच्या गुन्हेगारी प्रवृत्तीला संरक्षण देणं याचं मास्टर माइंड मी म्हणत नाही, दीपक काटे त्यांना गॉडफादर म्हणतात. बावनकुळे काल जे म्हटले माझा काही संबंध नाही, म्हणून मला हे प्रेस घेऊन पुरावे द्यावा लागले. या प्रेसमध्ये मी बेल वॉरंट जे आहे ते बेल दिलेली आहे, ती बेकायदेशीर आहे. ज्या माणसाला मोका लागून समाजाच्या सुरक्षितेसाठी जेलमध्ये ठेवलं पाहिजे त्याला मुक्त सोडून माझ्यावर सोडलं. मुद्दा हा आहे की हा देश टिकला पाहिजे, हे राज्य टिकलं पाहिजे, राज्यघटना टिकली पाहिजे, विचार टिकले पाहिजे, समता टिकली पाहिजे, हा त्याचा संघर्ष आहे.